स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या निधनानंतर विटा शहराचे पालकत्व स्वीकारत आमदार suhas babar व युवा नेते अमोल बाबर यांच्या शब्दाला मान देऊन कोट्यावधींचा निधी मंजूर करणारे लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांची दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी शिवसेनेच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा महात्मा गांधी विद्यालय पटांगण येथे होणार आहे. शहरासाठी सर्वात जीवनावश्यक असलेली सुधारित नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून देणे हा महत्त्वाचा टप्पा मानला जातो. अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या या योजनेला शिंदेसाहेबांनी प्राधान्य देत संपूर्ण प्रक्रिया गतिमान केली. ही योजना आता प्रत्यक्षात सुरू झाली आहे. या सभेमुळे कार्यकर्त्यांमध्ये जोश आणि जनतेमध्ये उत्सुकतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी एकनाथ शिंदे यांची घेतलेली जबाबदारी, त्यांची लोकस्नेही शैली आणि विट्यावरील त्यांचे विशेष प्रेम यामुळे ही सभा ऐतिहासिक ठरणार आहे. त्यामुळे 28 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलं आहे.